हाय, हॅलो, नमस्कार. Mi Manisha, आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे छान आणि मस्त असाल अशी आशा आहे. तर आज आहे रविवार आणि रविवारचा दिवस असतो ना, तर तो असा निवांत जातो. तरीसुद्धा बाकीची कामं असतातच, ती करावीच लागतात, त्याला आपल्याला सुट्टी नसते. तर संध्याकाळची वेळ आहे, चहा वगैरे आमचं झालेला आहे आणि संध्याकाळचं मी जेवण करायला घेतलेलं आहे. तर इथे कुकर झालेला आहे आणि कुकरला डाळ लावले, आमटी करणार आहे शेवग्याची. तर शेवग्याची आमटी भरपूर दिवसांनी करते आणि छान असे शेवगे मला मिळाले होते, शेवग्याच्या शेंगा बाजारामध्ये गेली होती तेव्हा, तर त्यासुद्धा शिजायला टाकलेल्या आहेत. मी डाळीमध्ये शेवग्या शेंगा शिजायला टाकत नाहीत, कारण डाळीसोबत मग त्यासुद्धा अशा फुटतात आणि गीर होतात आणि खाता येत नाहीत व्यवस्थित, त्यामुळे मग त्या सेपरेट मी शिजायला टाकते. तर कुकर लावून घेतला, एकीकडे शेवग्या शेंगा शिजायला ठेवलेल्या आहेत, इकडे भाकरीसुद्धा करून झालेल्या आहे. आणि भाकरी झाल्यानंतर त्याच परातीमध्ये भाजी वगैरे धुवून घेते आणि मग तव्यामध्ये थोडंसं हे फ्लावर आणि वाटाणा आहे तर तो भाजून घेते. फ्लावर वाटाण्याची भाजी करायची आहे, तर थोडंसं परतून भाजून घेतलं तेल टाकून तर पटकन शिजतं, वेळ लागत नाही शिजायला. आणि इथे भाजून होईपर्यंत बाकीचा आपण मग कांदा वगैरे जो आहे फोडणीसाठी तो चिरून घेऊ शकतो. तर त्यामुळे मी इथे असं भाजून घेते आणि टेस्टलासुद्धा वेगळी लागते आणि छान लागते टेस्टला. तर त्यामुळे मी असं भाजून घेते, प्रत्येक वेळेला भाजून घेते असं नाही, जसं मनामध्ये येईल तसं त्याप्रमाणे. तर इथे भाकरी करून झालं आणि तवासुद्धा गरम आहे, तर म्हटलं की तेल टाकून छान असं भाजून घेऊयात. छान अशी फ्लॉवर वाटाण्याची भाजी केली, शेवग्याच्या शेंगाची आमटी केली, त्यानंतर भाकऱ्यासुद्धा झाल्या, सगळं माझं जेवण आवरलं. आणि त्यानंतर डीमार्टला जायचं होतं. तर मागच्या वेळी जायचं प्लॅन केला होता, पण ह्यांना यायला वेळ होतो कामावरून यायला आणि मग त्यानंतर मग जायचं म्हटलं की 9 वाजता पोचेपर्यंत आणि मग त्यानंतर एक तासाभरामध्ये मग काय बघता वगैरे येत नाही, कारण 10 वाजता मॉल बंद होतो. तर म्हटलं की रविवारी जाऊया, कारण रविवारी ह्यांना सुट्टी असते. आणि रविवारसुद्धा मग तेच झालं, कारण जरी सुट्टी जरी असली ह्यांना तर बाकीचं ह्यांचं जे टेलरिंगचं शिलाईचं काम असतं तर ते करावं लागतं आणि ते अर्जंट असलं तर मग ते द्यावंच लागतं वेळेमध्ये पूर्ण करून. शेवटी ह्यांना घरी यायला 8 वाजले आणि आम्हाला बाहेर पडायला 8:30च वाजले. तर म्हटलं की असू द्या, आता आपण ठरवलं तर जाऊन येऊया. आणि मुलं पण म्हणत होती की डीमार्टला जाऊया म्हणून, नाहीतर मग इतर वेळी कधी बाहेर असं कुठे जायला मिळत नाही कारण यांच्या कामामुळे. त्यामुळे मुलं पण कंटाळतात आणि मग सुट्टीच्या दिवशी कुठे बाहेर जावं असं वाटतं त्यांना. तर म्हटलं की चला तेवढंच मुलांना पण बरं वाटेल, फिरल्यासारखं पण होईल आणि पुन्हा यांना कधी वेळ मिळेल सांगता येत नाही. त्यामुळे म्हटलं की तासभर का असे ना, काय होईल तेवढं फिरल्यासारखं पण होईल आणि काय सामान घेता येईल तेवढं थोडंफार घेता पण येईल.
आणि इथे बघा हे शेंगदाणे घेत आहेत. तर त्यांना इतके शेंगदाणे नको म्हणत होते, कारण आम्ही इतके शेंगदाणे घेत नाही. महिन्याभरात आम्हाला तास 1 किलो 2 किलो पुरतात. तर हे भरतच गेले भरतच गेले, म्हणाले की असून दे असून दे, ऐकायलाच तयार नाही. ह्यांच्या मनात काय येईल सांगता येत नाही. आणि जवळजवळ 5-5.5 किलो शेंगदाणे घेतले. मी म्हणत होते की इतके शेंगदाणे नको, तर म्हणाले की चिक्की कर. 10 वाजता बरोबर डीमार्ट बंद झालं आणि त्यानंतर आम्ही तिथून निघालो. घरी येईपर्यंत जवळजवळ 10:45 वाजले. तरी मुलांना मी जेवायला दिलं होतं, कारण इतक्या वेळाने गेल्यानंतर खूप उशीर बराच वेळ होणार घरी येईपर्यंत आणि मुलांनासुद्धा भूक लागणार, त्यामुळे त्यांना लवकरच मी जेवायला दिलं होतं जायच्या आधी. त्यानंतर आम्हाला जेवण वगैरे झोपायला 1 वाजला. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी सोमवारचा सकाळचा. तर काल रात्री येईपर्यंत उशीर झाला होता आणि मग उशिरा आलं तरी पूर्ण फुल जेवायला नको वाटतं. तर फक्त आमटी भात खाल्ला आणि भाकऱ्या ज्या होत्या त्या बऱ्याच शिल्लक राहिल्या होत्या, 3-3.5 भाकरी शिल्लक राहिलेल्या, कारण मुलांनी पण भाकऱ्या खाल्ल्या नव्हत्या, फक्त भातच आमटी भातच खाल्ला होता जायच्या वेळेला. मग भरपूर भाकऱ्या शिल्लक राहिल्या, तर म्हटलं की भाकरी फोडणी घालूया, त्याचा चिवडा करूया. मग हे म्हणाले की मी छान असं बारीक चिरून देतो, तोपर्यंत मग कांदा वगैरे मी सगळं चिरून घेतलं आणि छान असा चिवडा केला आणि नाश्त्याला आम्ही तेच खाल्लं. हॅलो नमस्कार, Mi Manisha, आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे छान मस्त आनंदी असाल अशी आशा आहे. तर मागच्या वेळी आम्ही डीमार्टला जाणार होतो, पण यांना जॉबवरून यायला 8:30 वाजतात. मग 8:30 नंतर जायचं म्हटलं की 9 वाजणार जाईपर्यंत आणि 10 वाजता डीमार्ट बंद होतं. म्हणून मग ते मागचं प्लॅनिंग आहे ते कॅन्सल केलं. म्हटलं की रविवारी जाऊया, कारण रविवारी ह्यांना सुट्टी असते आणि काल रविवार होता. तर काल पण ह्यांना यायला 8:30च वाजले, कारण सुट्टी जरी असली तर टेलरिंगचं काम हे करतात आणि मग टेलरिंगचं काम आहे तर ज्या त्या वेळेला द्यावंच लागतं, अर्जंट असलं तर ते द्यावंच लागतं. मग हे टेलरिंगचं काम करून 8:30 वाजता आले. मग म्हटलं की ठीक आहे, आता आपण म्हणजे आवरून वगैरे झालं आपलं, तर जाऊन येऊया. तासाभरामध्ये काय खरेदी आपली होईल तेवढी करूया. आणि तशी फार काही खरेदी म्हणजे किराणाचं सामान वगैरे फार काही घ्यायचं नव्हतं, कारण मागच्या महिन्यामध्ये किराणाचं सामान आहे ते भरलं होतं आणि थोडंफार सामान आहे किराणाचं ते शिल्लक होतं, डाळी वगैरे त्या शिल्लक होत्या. बाकीचं जे किरकोळ आहे म्हणजे जे काही लागणाऱ्या वस्तू आहेत तर त्या संपत आलेल्या वस्तू आहेत तर त्या घ्यायच्या होत्या. म्हटलं की जाऊन येऊयात, कारण मग परत ह्यांना वेळ मिळत नाही, पुढच्या रविवारी मग जावं लागेल. म्हणून म्हटलं की काल जाऊन येऊयात. मग आणि काल आम्ही गेलो रविवारी आणि जाऊन यायला 10:45 वाजले. 10:45 वाजले आणि आल्यानंतर मग आम्ही जेवलो आणि मग जेवल्यानंतर मग झोपायला सगळं आवरून मग झोपायला 1 वाजला. मग म्हटलं की जे सामान वगैरे आहे तसंच ठेवूयात आणि मग उद्याला सगळं सामान वगैरे आहे ते तुमच्याशी शेअर करूयात. आणि माझ्या अनुभवातून मी काय काय शिकले आणि मी कमी बजेटमध्ये महिन्याचा किराणा सामान आहे तर तो कसा बसवते किंवा बचत मी कशी करते, तर त्यासाठी मी कोणत्या टिप्स किंवा कोणत्या गोष्टी मी पाळते, तर या तुम्हाला ज्या गोष्टी आहेत तर त्या मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर तत्पूर्वी मी कोणत्या कोणत्या काल काय काय सामान आणलं किंवा काय काय मी बाजार काल केला डीमार्टमधून, तर ते तुमच्याशी शेअर करते. तर हे पोहे घेतलेले आहेत.
1 किलो पोहे घेतलेले आहेत. चहापूड पाव किलो घेतलेला आहे. मला महिन्याला चहापूड आहे ती फार लागत नाही, पाव किलोच लागते. आणि आता ह्यांनी पण चहा ह्या वर्षापासून चहा प्यायचं बंद केलं आहे, त्यामुळे मग आता चहापूड बघू आता किती लागेल. पाव किलोपेक्षा कमीच चहापूड लागेल मला. तर हे चिकन बिर्याणी मिक्स मसाला हे घेतलं आहे. बिस्किट, तेलाच्या पिशव्या 5 घेतलेल्या आहेत. हे शेंगदाणे शेंगदाणे ह्यावेळेला भरपूर घेतलेले आहेत आणि एवढे कधी शेंगदाणे आम्ही घेत नाही. 5.5 किलो आहेत. ह्या वेळेला एवढे शेंगदाणे ह्यांनी घेतलेले आहेत, कारण ह्यांना मी बोलले की एवढे नको शेंगदाणे, तर भरतच गेले भरतच गेले पिशवी. म्हणाले की असून देत आणि चिक्की वगैरे काहीतरी कर. पहिल्यांदाच जास्त प्रमाणामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि मॅगी, सॉरी इप्पी, प्रत्येकजण मॅगीच म्हणतं. तर मॅगी काही जास्त आम्ही करत नाही, कारण मैद्याचं असतं आणि मैद्याचं जे आहे ते चांगलं नसतं आपल्या हेल्थसाठी. म्हणून मॅगी आठवड्यातून एकदा, म्हणजे महिन्यातून 3 ते 4 वेळा होते. शक्यतो आता कमी झालेली आहे मॅगी, कारण आता त्याच्या लक्षातच राहत नाही मॅगी कर. म्हणजे आधी कसं व्हायचं की रविवारचं प्रत्येक रविवारी सुट्टीच्या दिवशी कर म्हणायचं आणि आता विसरतो तो सांगायला. तर मग महिन्यातून 2 ते 3 वेळा मॅगी होते. तर आज पण सांगून गेलं आहे मला मॅगी कर म्हणून, कारण काल रविवार होता आणि घेतली होती, तर त्याने बघितलं होतं आणि मग आता तेच चालू केलं आहे की मॅगी कर मॅगी कर. आणि आज संध्याकाळी त्याला मॅगी पाहिजे, मग शाळेतून मी जेव्हा येईन मला मॅगी तयार पाहिजे असं म्हणून सांगून गेलं आहे. तर आज मॅगी करायची आहे. हे एवढं किराणा सामान घेतले. आणि बाकीच्या गोष्टी म्हणजे हा एक शर्ट घेतलेला आहे, कुर्तीसारखा शर्ट आहे शॉर्टमध्ये. हा एक 100 रुपयाला आहे आणि 50% डिस्काउंट होतं त्यामुळे घेतला. आणि श्रीकडे जास्त शर्ट किंवा टी शर्ट वगैरे नाही आहेत बाहेर जाताना घालायसाठी, म्हणून म्हटलं की त्याला एक शर्ट घेऊया. मग हा एक शर्ट घेतला. तेलाची बाटली आणि हे एक खेळणं घेतलं, 400 रुपयाचं आहे. हे खूप महाग वाटलं मला, मी नको म्हणत होते घ्यायला कारण खूप महाग आहे, 400 रुपयाला एक गाडी म्हणजे. पण म्हटलं की असून दे, कारण मुलांना बरेच दिवस झाले म्हणजे त्यांना खेळणी वगैरे जास्त असं घेतलेलीच नाही आहे, म्हणून म्हटलं की असून दे, हे घेतलं. तर एवढ्या वस्तू घेतलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या वस्तूंची किंमत आहे ती 3000च्या आतच झाली आहे.
तुम्हाला बिल दाखवते. तर ही खरेदी आहे ती 3000च्या आतच झालेली आहे. आता यामध्ये माझा जो किराणा सामान आहे तो सगळा नाही आहे, म्हणजे महिन्याभरात जेवढा मला लागतो सामान किराणा सामान तर तो सगळा नाही आहे. कारण मागच्या महिन्यात आम्ही डीमार्टला गेलो होतो तर तेव्हा तेल वगैरे सगळं, तेल, कडधान्य सगळ्या ह्या गोष्टी आणल्या होत्या आणि त्यामुळे शिल्लक आहेत थोड्या आणि त्या महिन्याभर जातील अजून. तर मग बाकीच्या ज्या गोष्टी संपत आलेल्या आहेत किंवा अजून काय काय गोष्टी लागतील तर त्या फक्त आणलेल्या आहेत. तर या एवढ्या वस्तू आणलेल्या आहेत. आणि यामध्ये एक शूज राहिले आहे यांची दाखवायची, तर ते आज घालून गेलेले आहेत. 700 रुपयाचं शूज आहे त्यांचं, तर ते आणलेलं आहे. तर यामधलं जे किराणाचं सामान आहे, शेंगदाणे, पोहे, तेल वगैरे, तर यांचं एक 1500 रुपये झाले. आणि बाकीचं जे सामान आहे, शर्ट, शूज आणि खेळणी वगैरे, त्यांचं एक 1500 रुपये झालेले आहे. असं करून 3000मध्ये हे सगळं बसलेलं आहे. आणि बाकीचं माझे महिन्याचं किराणा सामान आहे, डाळ, कडधान्य किंवा बाकीच्या अजून ज्या गोष्टी काही लागतात आपल्याला महिन्याभरात किराणाच्या, तर त्या मी मागच्या महिन्यामध्ये आणल्या होत्या डीमार्टमधून आणि त्या शिल्लक आहेत बऱ्यापैकी. आणि ते माझं अजून एक महिनाभर जाईल, हा महिना जाईल माझा पूर्ण. कधी मी जाते डीमार्टला तर माझं budget आहे तर ते 3000पर्यंतच मी ठेवते, त्याच्यावर माझं budget कधीच जात नाही, कारण मी ठरवून जाते, तसं प्लॅनिंगच करते. फक्त एक दोन वेळा फक्त माझं 4000पर्यंत बिल गेलेलं आहे. I think 2 वेळा गेलेलं आहे 4000पर्यंत. आणि त्यावेळेला पण ठरवलंच, म्हणजे budget माझं ठरवूनच मी गेले होते 4000पर्यंत घ्यायचं म्हणून. आणि आता मी प्रत्येक वेळेला जेव्हा जाते तर 3000पर्यंत माझं budget ठरवलेलं असतं की ह्या 3000पर्यंत आपल्याला सामान घ्यायचं आहे. आता यामध्ये जे grocery सामान आहे ते 1500चं आहे, 1500 रुपये झालेले आहे. पण जेव्हा मला पूर्ण महिन्याभराचं grocery सामान भरायचं असतं, तेल, डाळी, तांदूळ, कडधान्य ह्या सगळ्या माझ्या महिन्याभराच्या गोष्टी जेव्हा मला भरायच्या असतात तेव्हा मी बाकीच्या एक्स्ट्राच्या वस्तू काहीच घेत नाही. जसं की आता यामध्ये शूज घेतलेला आहे, खेळणं घेतलेलं आहे, कपडे घेतलेले आहे, तर या गोष्टी मी घेत नाहीत, फक्त किराणाच्या वस्तूच घेते. कधीही मी जेव्हा किराणा भरायचा असतो तर त्यावेळेला पहिली गोष्ट मी ही पाळते ती म्हणजे सामानाची यादी तयार करणं. कारण सामानाची यादी आपण जेव्हा करतो ना तर कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत, तर त्या आपण लिहून काढतो. आणि बाकीच्या मग इतर वस्तू आहेत तर त्या आपण आणत नाही. म्हणजे कसं होतं की जर आपण लिस्ट करून घेऊन लिस्ट नाही केली तर मॉलमध्ये गेलं की सगळ्या अशा वस्तू दिसतात, तर आपल्याला ही वस्तू घ्यावीशी वाटते, ती वस्तू घ्यावीशी वाटते आणि जी आपल्याला गोष्ट लागणार आहे तर ती आपण कधी कधी विसरतो. आणि बाकीच्या ज्या आपल्या लिस्टमध्ये नसतात किंवा आपल्याला ज्या आणायच्या नसतात तर त्या आपण घेऊन येतो आणि त्यामुळे आपलं budget आहे तर ते सुद्धा जास्त होतं. त्यामुळे लिस्ट आहे तर ती मी नेहमी करतेच किराणा सामान आणायच्या वेळेला. दुसरी गोष्ट म्हणजे लिस्ट करताना मी कोणती गोष्ट लक्षात घेते तर लिस्टमध्ये सगळ्यात आधी मी सगळ्या अत्यावश्यक वस्तू जसं की आपलं किराणा सामान, तेल, डाळी, तांदूळ, कडधान्य वगैरे, गहू, ह्या ज्या अशा वस्तू आहेत अत्यावश्यक वस्तू, तर त्या लिहून काढते आधी. आणि त्यानंतर मग शेवटी अशा वस्तू लिहिते ज्या आता नाही घेतलं तर पुढे आपण पुढच्या वेळी आपण घेऊ शकतो, अशा शेवटी मी वस्तू लिहून काढते. तर किराणा सामान तर आपल्याला घ्यायलाच पाहिजे, आता नको पुढच्या वेळी घेऊया असं म्हणू शकत नाही आपण. म्हणून ज्या वस्तू आपल्याला अत्यावश्यक आहे तर त्या आधी लिहून काढते आणि शेवटला मग ज्या वस्तू बजेटमध्ये बसल्या नाही तर पुढच्या वेळी आपण घेऊ शकतो अशा वस्तू मग शेवटला लिहिते. तर ही गोष्ट एक मी करते. आणि दुसरी गोष्ट मी लक्षात घेते ती म्हणजे किराणा सामान आणायच्या जायच्या आधी घरामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी शिल्लक आहेत तर त्या मी चेक करते. म्हणजे कधी कधी काय होतं की एखादी गोष्ट शिल्लक असली तर आपल्याला ती लक्षात येत नाही किंवा आपण सामान आणायला गेलो तर तेव्हा आपल्याला पटकन लक्षात येत नाही, दिसलं मग आपण घेऊन येतो आणि पहिलं शिल्लक असतं आणि जे आणलेलं आहे तेच आपण वापरायला सुरू करतो आणि मग मागचं जे आहे शिल्लक राहिलं तर ते विसरून जातं किंवा मग किडून जातं असं होतं. तर त्यामुळे किराणा सामान आणायच्या आधी ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये आपल्या किती शिल्लक आहेत किंवा किती आपल्याला लागणार आहे, किती काय काय आपल्या गोष्टी संपलेल्या आहेत, तर ह्या आधी चेक करते. त्यामुळे मला कळतं की माझ्या घरामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी शिल्लक आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी मला अजून आणायला लागणार आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी संपत आलेल्या आहेत. तर ह्या गोष्टी मी आधी सगळ्या चेक करते आणि त्याप्रमाणे मग लिस्ट बनवते. तर मागच्या महिन्यामध्ये जेव्हा मी किराणा सामान भरला तर त्यावेळेला सगळ्या माझ्या grocery च्या वस्तू, सगळा माझा किराणा सामान आहे तर तो संपलेला होता. तेल, डाळी, साखर, तांदूळ, गहू, तर हे सगळं माझं किराणा सामान आहे तर ते मागच्या महिन्यात सगळं भरलं होतं. आणि माझं तेव्हा माझी खरेदी माझी ही 2900 3000च्या आतच झालं होतं. आणि बाकीच्या ज्या वस्तू आहेत जसं की आता जर आपल्या बजेटमध्ये बसल्या नाही तर पुढच्या वेळी आपण त्या घेऊ शकतो, अशा वस्तू त्यावेळेला घेतल्या नव्हत्या. फक्त किराणा सामान आहे तर तेवढं 3000मध्ये मी माझं सगळं किराणाचं सामान आहे तर ते बसवलं होतं. आणि आता सामान खरेदी करायला जायच्या वेळेला सगळं मी चेक केलं की कोणत्या कोणत्या गोष्टी संपलेल्या आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी आणायच्या आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी शिल्लक आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी चेक केल्या आणि त्यानुसार मग माझी लिस्ट मी बनवली. आणि मग ज्या बाकीच्या ज्या संपत आलेल्या गोष्टी आहेत तर त्या आणल्या आणि त्या माझ्या गोष्टी आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या किराणाच्या आहेत तर त्या 1500मध्ये बसल्या. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ज्या मागच्या वेळी आणल्या नव्हत्या तर त्या मग 1500मध्ये त्या बाकीच्या गोष्टी बसवल्या. तर असं माझं महिन्याचं 3000पर्यंत budget असतं. 3000पर्यंतच मी माझं सामान आहे grocery चं तर ते घेते. एक एकदा मी 1000-1500मध्ये सुद्धा माझं महिन्याचं grocery चं सामान आहे तर ते बसवलेलं आहे. प्रत्येकाचं जे महिन्याचं किराणा सामान आहे ते प्रत्येकाच्या कुटुंबावरती अवलंबून असतं की माणसं किती आहेत. माणसं कमी असेल तर कमी लागतं, जास्त असेल तर जास्त लागतं. ह्यावरती सुद्धा अवलंबून आहे महिन्याचं budget. किंवा जास्त कुटुंब, मोठं कुटुंब असेल तर budget आहे तर ते जास्त असतं प्रत्येकाचं. पण आपण सामानाची यादी करतो तेव्हा ज्या आपल्या घरातल्या ज्या गोष्टी संपलेल्या आहेत किंवा आपल्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्याच फक्त आपण घेऊन येतो, बचत देखील होते. आता महिन्याला आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी किती लागतात किंवा आपल्या महिन्याला कोणत्या कोणत्या सामान किती लागतं, तर हे काही काही जणांना माहीत नसतं. तर काय करायचं की आपल्याला महिन्याभराला सामान किती लागतं किंवा आपला किती किराणामध्ये खर्च होतो, तर हे कळण्यासाठी आपलं जो महिन्याचं एक चार्ट करून ठेवायचा. 1 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत सगळ्या ज्या गोष्टी आपण दिवसभरात किती काय काय खर्च करतो, अगदी 2 रुपयाची जरी वस्तू असली तरी ती लिहून ठेवायची, तारीख लिहून ठेवायचं आणि त्याच्याखाली त्या दिवसभरामध्ये आपण कोणत्या कोणत्या गोष्टी खर्च केल्या तर त्या लिहून ठेवायच्या. आणि अशा प्रकारे मग आपल्याला कळतं की आपला महिन्याभरामध्ये आपला ह्या ह्या गोष्टीसाठी एवढा एवढा खर्च लागतो. तर आता मी सुद्धा त्याचप्रमाणे माझं महिन्याचं जे budget आहे किराणाचं तर ते काढलं होतं. डायरी केली होती, त्यामध्ये मी लिहून ठेवायचे. पण कसं व्हायचं की मी माझं खर्च आहे महिन्याभराचा घरातला जो दिवसभराचा, तर तो लिहून ठेवायचे, पण ह्यांचं लिहिणं व्हायचं नाही डायरीमध्ये, मग ते राहून जायचं. मग मी काय केलं की एक चार्ट तयार केला, 1 तारखेपासून 30 तारखेपर्यंत सगळं त्यामध्ये लिहायचं असं ठरवलं आणि तो चार्ट मी माझ्या कॅलेंडरजवळ लावला किंवा आपली नजर जिथे पडते तिथे तो चार्ट लावायचा आणि तारीख टाकायची की आज ही तारीख आहे, तर आपल्या सकाळपासून झोपेपर्यंत एवढ्या एवढ्या वस्तू आपण आणलेल्या आहेत किंवा एवढ्या एवढ्या वस्तू आपण खर्च केलेल्या आहेत, तर त्या सगळ्या लिहून काढायच्या. महिन्याभराचा चार्ट मी लिहून काढला आणि त्यावरून मला कळालं की माझा महिन्याभराचं किराणा सामानचं एवढं एवढं माझा खर्च होतो. आणि जेव्हा आपण लिस्ट तयार करतो ह्या ह्या वस्तूची, तेल, डाळ ह्या सामानाची वस्तू लिस्ट तयार करतो, तर किती वस्तू आपल्याला महिन्याला लागते हे सुद्धा आपल्याला कळतं. मला चहापूड महिन्याला पाव किलो लागते, मला तांदूळ 10 किलो लागतो महिन्याला, मला तेल आहे ते महिन्याभराला मला 3 किलो लागतं. अशा मला गोष्टी त्यातून कळाल्या चार्ट केल्यानंतर की मला महिन्याभरामध्ये कोणती गोष्ट किती लागते आणि मला महिन्याभराचाच खर्च माझा किती होतो आणि माझं जे grocery चं budget आहे तर माझं किती असलं पाहिजे हे मला तो चार्ट केल्यावर कळालं. तर अशा प्रकारे एक चार्ट आपण करू शकतो की आपल्याला जर माहीत नसेल की आपलं महिन्याभराचं खर्च किती होतो किंवा आपलं की महिन्याभर आपलं किती सामान लागतो किंवा सामान आणायला जाताना आपला किती budget आपण ठरवलं पाहिजे, तर हे जर कळत नसेल तर असा तुम्ही चार्ट एक बनवून ठेवू शकता. तर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत सुट्या, म्हणजे जसं शेंगदाणे, बाकीच्या ज्या सुट्या गोष्टी मिळतात तर त्या सुट्याच मी आणते, पॅकिंगमधल्या आणत नाही, कारण सुट्यापेक्षा पॅकिंगमधल्या ज्या वस्तू आहेत तर त्या थोड्याशा महागड्या असतात आणि सुट्या ज्या वस्तू आहेत तर त्या चांगल्याच असतात. चांगल्या आहेत की नाही बघूनच मी आणते. प्रत्येक वस्तूची मी वजन आणि त्या मानाने त्याची किंमत किती आहे ह्या प्रत्येक गोष्टी मी तपासून बघते. काय काय ज्या गोष्टी आहेत तर त्या मोठ्या असल्या की स्वस्त मिळतात आणि छोटी गोष्ट घेतली तर ती महाग असते असं वाटतं, तर तसं नसतं अजिबात. मार्केटिंग स्ट्रॅटर्जी असते. मोठे सामान घेतलं तर ती महाग पडते कधी कधी आणि लहान वस्तू असतात ती स्वस्त पडते कधी कधी. तर ही कंपनीवाल्यांची मार्केटिंग स्ट्रॅटर्जी असते. उदाहरण घ्यायला गेलं तर एक पार्लेचा जर पुडा आपण घ्यायला गेलो, मोठा पुडा असतो जो, मोठं पॅकिंग असतं, तर ते जर आपण घ्यायला गेलो तर ते 600 ग्रॅमला 80 रुपये त्या डीमार्टवाल्यांचं प्राईज असतं. जेव्हा एक पुडा आपण जेव्हा घेतो तो 100 ग्रॅमचा असतो आणि तो 10 रुपयाला मिळतो. म्हणजे अशा प्रकारचे 6 पुडे आपण घेतले तर 600 ग्रॅमचे 60 रुपये व्हायला पाहिजे, पण मोठ्या पुड्याचे त्यांनी 80 रुपये 75 रुपये असे लावलेले असतात. तर अशा प्रकारे ही मार्केटिंग स्ट्रॅटर्जी असते. कोणतीही वस्तू घेताना वजनाप्रमाणे त्याची किंमत बघूनच आपण घेतली पाहिजे. तेलाची बाटली जी आहे तर ह्यामध्ये सुद्धा मी सगळ्या ब्रँडचे तेल वजनाप्रमाणे किंमत किती आहे तर हे चेक केलं. तर ही बाटली जी आहे कोकोनरिश आहे, तर ही मला 100 रुपयाला 500 ml पडली. तर काही काही बाटल्यांचं 500-600 mlला 150 रुपये होतं, काही काहींच्या जास्त होतं. पण प्रत्येक ब्रँडचे प्रत्येक किंमत वेगळी वेगळी असते. कोणत्या ब्रँडचं किती किंमत कमी आहे, कोणत्या ब्रँडची किती किंमत आहे आणि वजनाप्रमाणे किती किंमत आहे ते सुद्धा मी तपासून घेते. तर ह्या गोष्टीसुद्धा मी खरेदी करताना लक्षात ठेवते आणि ह्यामधून सुद्धा बऱ्या प्रकारे बरीच बचत होते. कारण काही काही जणांना सवय असते की तपासून बघत नाहीत की किती वजन आहे, किती त्याच्या मनाने किती किंमत आहे, किंवा घेतलं ही गोष्ट आपल्याला घ्यायची आहे टाकलं, घ्यायची आहे टाकलं असं करतात. तर त्यामध्ये सुद्धा आपलं जे budget आहे तर ते वाढू शकतं. तर या सगळ्या गोष्टी आहेत ज्या मी माझ्या अनुभवातून शिकले आणि मी माझ्या किराणा सामान घेताना लक्षात ठेवते आणि बऱ्यापैकी माझ्या सामानामध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी माझ्या अनुभवातून शिकले आहे की कोणत्या कोणत्या गोष्टी आपण किती घेतल्या पाहिजेत आणि आपलं जे महिन्याचं budget आहे तर त्या बजेटमध्ये सामान आपलं महिन्याचं कसं बसवलं पाहिजे आणि बचत कशी केली पाहिजे, ह्या माझ्या अनुभवातून मी ज्या गोष्टी काही शिकल्या आहेत तर त्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तुमच्याही काही अशा टिप्स असतील किंवा तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी बचत करण्यासाठी किंवा महिन्याचं सामान भरण्यासाठी तुम्ही स्वतः पाळता, तर त्या गोष्टी सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही सांगा, जेणेकरून मलाही त्या कळतील आणि मीही सुद्धा त्या पाळेन इथून पुढे आणि बाकीच्या लोकांना सुद्धा त्या गोष्टी कळतील. तर तुम्ही सुद्धा तुमच्या ज्या काही अनुभव आहे तर ते तुम्ही खाली कमेंटमध्ये लिहून कळवा.
तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.